जसं कर्म अशा प्रकारचं आहे ते भोगावं लागतं. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं टीव्हीवरती, झी टाकीजवरती, बरेच चॅनलवरती, यूट्यूबवरती अनेक कथा कीर्तन आहेत. आणि म्हणूनच हा स्वर तुमच्या अंतःकरणातला आहे बरं का. बाळा, जसं ज्यांनी कर्म केलेलं आहे ते भोगावं लागतं बाळा. सुरुची जी काही म्हणाली ते योग्य आहे, कारण महाराजांना माझा पत्नी म्हणून स्वीकार करण्याची लाज वाटते. आणि तुझं नशीब माझ्या पोटाला जन्म आलास बाळा. दोन पत्न्या असल्या असंच होतं, एका एका पत्नीवरती कधी ना कधी थोडस कमी प्रेम होतं महाराज, पण असू नये. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सोळा हजार एकशे आठ पत्न्या, सर्व पत्न्यावर सारखं प्रेम केलं महाराज, सारखं भगवंतांनी, तीळ मात्र अशा प्रकारचा संदेह नाही. बाळ, तुझी सावत्र माता जे म्हणाली, द्वेष बुद्धी सोडून कर. जर तुला राजकुमार उत्तमाप्रमाणे राजसिंहासनावर बसण्याची इच्छा असेल तर भगवंताची पूजा कर, आराधना कर. जगाचं पालन करण्यासाठी सत्व गुणाचा अंगीकार करणाऱ्या भगवान श्रीहरींनी आपल्या भक्तांना अभयस्थान दिलेलं आहे. तुझे आजोबा स्वयंभू म्हणून सुद्धा मोठी अशा प्रकारची सेवा केलेली आहे त्यांची. बाळा, तू सुद्धा त्या भक्तवत्सल श्री भगवंताचा आश्रय घे. कमलदल लोचन भगवान श्रीहरींना प्रसन्न करण्याकरता तो भक्ती कर. इष्ट वस्तूच्या प्राप्तीचा मार्ग दाखवणारा आईचे बोलणे ऐकून ध्रुव बाळाची बुद्धी सत्वगुणी झाली महाराज, भक्तिमय झालेली आहे. आणि नगरातून बाहेर पडला. काय संस्कार आहे! वय किती बाळाचं? पाच वर्ष वय त्या बाळाचं. पन्नास वर्ष होऊन गेले पण मंदिराकडे कधी आला नाही. पंचावन्न वर्ष झाले मंदिराकडे आला नाही, कीर्तनात कधी येऊन बसला नाही, कुणाला दान दिलं नाही. पण ध्रुव बाळाचं वय किती? पाच वर्ष. निघाला वनामध्ये भगवंताची भक्ती करण्याकरता. निघाला निघाला निघाला. चांगल्या कार्याला संत महात्मे स्वतःहून भेटत असतात.
नारायण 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 नारायण. नारद महर्षीची भेट झाली, चरणावर नतमस्तक झाले. नारद त्या ठिकाणी आलेले आहेत. ध्रुव बाळाच्या मस्तकावर हात ठेवलेला आहे आणि म्हणायला लागले, आधी परीक्षा घेतात संत महात्मे, उगाच अशा प्रकारचं आपलंस करत नाहीत. अगोदर सगळा कल्याण हो आशीर्वाद हो म्हणून आशीर्वाद देत नाही. नुसतं कल्याण हो म्हणल्यानं कल्याण होत नाही. स्वतः अशा प्रकारचं काहीतरी करावं लागेल, भक्ती करावी लागेल, नामचिंतन घ्यावं लागेल, दान धर्म यज्ञ अनुष्ठान करावं लागेल, तप करावं लागेल. अरे ध्रुवा, तुझं वय किती आहे भक्ती करण्याचं? कशाला या वनामध्ये आलास? तुझं खेळण्याचं वय आहे, जा घरी. कोणाच्या तिरस्कारापोटी असं करू नको, कारण ज्यांनी जसं कर्म केलेलं आहे तसं त्यांना भोगावं लागतं. केली या कर्माचे भोगावे ते फळ, पापे घडे छळ पुण्य सुख. अरे मोठे मोठे ऋषी मुनी तप करायला लागले, त्यांना अजून देव प्रसन्न झाला नाही. तुझं पाच वर्षाचं वय, जा घरी. पण ध्यास कसा असतो पहा. मुनयः पदवीं यस्य निसंगेनोर्जन्मभिः न विदुर्मृगयन्तोऽपि तीव्रयोग समाधिनः. योगी लोक अनेक जन्मामध्ये अनासक्त राहून समाधी योगाच्या द्वारा मोठ्या मोठ्या कठोर साधना करतात, भगवंताचा पत्ता लागत नाही. हजारो वर्ष तप करू, तू लहान आहेस बाळा, घरी जा, खेळ बागड. लोक म्हणतात लहान लेकरू येऊ दे की हरिपाठाकडं, कीर्तनाकडं, भजनाकडं. अरे तिकडं जाऊ नको, त्या भजनाच्या नादाला लागू नको, पागल होशील. हे बघ सांगणारे महात्मे आमचे. असंच झालं की आता हे जाऊ देत नाहीत, पण पुन्हा त्याची किंमत कडे कळते. एखादा मुलगा कीर्तनकार व्हावा, मृदंगवादक व्हावा, गायक व्हावा, टाळकरी व्हावा, विणेकरी व्हावा, पुन्हा तो बघितल्यानंतर त्याची किंमत कळत असते. परत माघारी येत नाही. आता ठरलेला आहे, निघाला ध्रुव बाळ. त्यावेळी नारदांनी मोठा मंत्र दिलेला आहे. ध्रुवाला सांगितलं, या मंत्राचा जप कर बाळा. ठीक आहे, भगवत प्राप्ती करता निघालेला आहेस, तुझं कल्याण असो, आशीर्वाद दिला आणि मंत्र दिला. तो मंत्र घेऊन ध्रुव बाळ सुंदर अशा प्रकारे झाडाखाली बसलेला आहे, पिंपळा, सुवर्ण पिंपळाखाली, आणि जप करायला लागलेला आहे.
नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा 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 ओम नमो श्री नारायणा. इको दे रे.
नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा. टाळी वाजवा.
नारायणा नारायणा ओम नमो श्री नारायणा
नारायणा नारायणा नारायणा श्रीमन्नारायणा.
हे नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
बोला. ध्रुव बाळाचं तप चालू झालेलं आहे. असं झाडाखाली ध्रुव बाळ बसलेला आहे वनामध्ये आणि जप करायला लागला. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. महाराज, अन्न नाही, पाणी नाही. परिचर्या भगवतो या वत्स पूर्वसेविता ता मंत्र हृदयेनैव प्रयुच्चान मंत्र पूर्तये. मंत्र पूजा अर्चा काही येत नाहीये, फक्त एक मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय, नारायणाय नारायणाय.
आणि मग मात्र तप तप करत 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 एक महिना गेलेला आहे महाराज. इकडे ध्रुव बाळ वनामध्ये जाऊन बसलेला आहे. यमुना नदीमध्ये स्नान करायचं, उपवास धरायचा आणि नारदांनी जसं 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 सांगितलेलं आहे तशी भक्ती करायची ध्रुव बाळानं. पाच वर्षाचं बाळ. त्रिरारांत्रे तिरारांत्रे कपित्थ बदराशन आत्मवृत्तीनुसारेण मासम निन्ने अर्चने हरी. तीन तीन रात्री झाल्यानंतर फक्त शरीरा हा पुरत कवट त्यानं खायचं. बोराची फळं खायची, बोर खायचे, वनामध्ये जे फळ सापडेल ते खायचं. एक महिना झाला तरी देव प्रसन्न झाले नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो, बोला बोला, टाळी वाजवा.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय. एक महिना झाला, एक महिना लक्षात ठेवा. हो, दुसऱ्या महिना उगवला. दुसऱ्या महिन्यामध्ये ध्रुव बाळानं सहा सहा दिवसाच्या अंतरावर एक फळ खायचं. किती दिवसाच्या? सहा सहा दिवसाच्या अंतरावर एक फळ खायचं, पानं खायची झाडाची. पाहुनिया झाडे वरबडोनी पाला, खाओनी विठ्ठला आळवावे. महाराज दुसरा महिना गेला, उपासना चालू आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
तुम्ही जरा जोरात टाळी वाजवा बरं. एक इकडले माता माऊली, काय तुम्ही बोलत बसला ते एकमेकांना. सुंदर प्रकारे भजन चालू आहे, ध्रुव बाळाची भक्ती चालू आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. तिसरा महिना उजळला, सारखं तप चालू आहे. मग मात्र नऊ नऊ दिवसांनी पाणी पिऊन ध्रुव बाळ तप करायला लागला. नुसतं पाणी आता. ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमो भगवते वासुदेवाय.
म्हणा इकडं. चौथा महिना महाराज ध्रुव बाळानं श्वासावर नियंत्रण ठेवलं, पाणी बंद केलं आणि श्वास घ्यायला लागले. फक्त वायू पिऊन भक्ती केली, वारं पिऊन. ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय.
पाचवा महिना लागला भक्तीचा आणि राजकुमार ध्रुव श्वासावर नियंत्रण ठेवायला लागलेला आहे आणि सगळ्या ब्रह्मांडातला श्वास अशा प्रकारचा बंद पडला, वायू बंद पडला. सहावा महिना लागला भक्ती करता. महाराज आपल्याला पाच मिनिटं बसता येणार, पाच मिनिटं नामचिंतन घेता येणार. ध्रुव बाळानं सहा महिने तप केलं सारखं. किती बोला की? सहा महिने. होय किती? होय माय किती? हा हा सहा महिने तप केलं. कोणतरी अडीच महिने म्हणून लागले इकडे. सहा महिने ध्रुव बाळाचं तप सारखं चालू आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय. सगळ्या जगातला वायू बंद पडला, सगळे देव भगवंताकडे गेले. त्राहिमाम त्राहिमाम त्राहिमाम, वाचवा, श्वास मिळत नाही जगातल्या माणसांना, पशु पक्षी सगळं थांबलेलं आहे, सगळं सृष्टीचक्र थांबलं. आणि भगवान म्हणायला लागले, काही काळजी करू नका देवांनो, माझा एक भक्त भक्ती करू लागलेला आहे, त्याला दर्शन देण्याकरता मी निघालेला आहे. आनंद वाटला सर्वांना. आणि त्यावेळेला लख असा प्रकाश पडल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्मा, भगवान विष्णू ध्रुव बाळाच्या समोर शंख चक्र गदा पितांबरधारी अशा प्रकारचं दर्शन दिलं. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला. दर्शन दिलं महाराज ध्रुव. ध्रुवा डोळे उघड. आनंद वाटला, भगवंताला पाहिलं. तुम्ही भगवान? हो, मीच आहे वासुदेव श्रीकृष्ण परमात्मा. आनंद वाटला ध्रुवाला.
भगवंतांनी आपला पांचजन्य नावाचा शंख अशा प्रकारचा ध्रुव बाळाच्या गालावरती लावलेला आहे. पाच वर्षाचं बाळ भगवंताची स्तुती करायला लागलं, स्तुती करायला लागलं. ध्रुव उवाच यमंतः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां संजीवयत्यखिल शक्तिधर स्वधाम्ना अन्यं सहस्रचरण श्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं. ध्रुव बाळाचे शब्द आहे पाच वर्षाचे. पहिलं होतं तसं करा. हॅलो, संस्कारामुळे एवढं घडलं, संगतीमुळे एवढं घडलं. आज आमचे मुलं मुली शिकायला लागलेले आहेत, डॉक्टर इंजिनियर अशा प्रकारचे व्हायला लागलेले आहेत. डॉक्टर इंजिनियर हो, त्याबरोबरच संस्कार अत्यंत महत्वाचे आहेत. लहान वयात जेवढे संस्कार होतात ना तेवढे मोठ्यापणी होत नाहीत मायबाप. इकडे लक्ष द्या, आता थोडी राहिली कथा, पाच दहा मिनिट. लहान वयामध्ये जेवढे संस्कार करता येतात, जो कुंभार दादा असतो ना तो कोण्या मातीला घडवतो हो? ओल्या मातीला घडवत असतो. ती जर माती एकदा टणक झाली, एकदा त्याचं मडकं बनलं, पुन्हा दुसरं मडकं त्याला कुठून बनविता येते का? कितीही कुट्टा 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 काहीही करा, त्याचं पुन्हा मोडून मडकं बनवणं शक्य नाही. म्हणून संस्कार हे लहान वयात असतात, लक्षात घ्या. लहान वयामध्ये संस्कार, लहान वयामध्ये त्या लेकराची कोणतीच चूक तुम्ही माफ करू नका. त्याला सांगा, बाबा हे चुकीचं आहे, हे असं करू नको, असं वागू नकोस. लहानपणच्या चुका जर तुम्ही माफ केल्या तर मोठ्यापणी तो मोठ्या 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 चुका करीत जाईल आणि तुम्हाला अशा जागी नेऊन ठेवील जिथून कधीच सुटका होणार नाही. जेलमध्ये नाही का? एक लहान मुलगा होता. आई वडिलाचे संस्कार पहा. हे पोऱ्या बोल नको रे, इकडं लक्ष दे. आई वडिलाचे संस्कार पहा, चुकीला माफी करू नका. असं त्यांना लहानपणीच कोणाची तरी सुई चोरून आणायची, कोणाच तरी गुंडीच चोरून आणायची, कोणाचं अशा प्रकारचं थोडस काही चोरून आणायचं चोरून आणायचं. माईला चांगलं वाटायचं. आई हे बघ सुई आणलं बघ सुई, बरं झालं बघ आपल्याला शिवायला सुई नव्हती. कोण म्हणायचं असं? माय म्हणणारे. त्याला चांगलं वाटायचं, माय आनंदी व्हायली. कोण्या दिवशी कोणाची कळशीच उचलून आण, एका दिवशी घागरच उचलून आण. आईनं चुकीवर पांघरण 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 टाकत गेली. हळूहळू हळू पोरग मोठं व्हायला लागलं, मोठं झालं. आता ते चांगलं राहिलं की आता चोऱ्या करू लागलं. चोऱ्या करायचं, धन मिळून आणायचं, कोणाच तरी मोबाईल हान, पाकिट हान, काहीतरी घाण हान, घरी आणून द्यायचं. आईला चांगलं वाटायचं, घर चालवाले लेकरू. नाही, चुकीचं आहे. आणि एके दिवशी मोठ्या राजाची चोरी केली आणि त्या राजाच्या चोरीमध्ये चोरी केली. कसं कसं काय कोणी दोन तीन गोष्टी एका जागी आल्याची एक दोन जणांचा खून झाला त्याच दिवशी. आणि सापडलं हे बेट, याला धरलं. खुनाचा आरोप झाला, आरोप सिद्ध झाल्यानंतर आता काय करावं? फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. फाशीची शिक्षा सुनावली. दुःख वाटलं, अरे मला फाशीची शिक्षा झालेली आहे, सगळं माझं जीवन आता वाया गेलेलं आहे. चूक कळून आली. आणि मग विचारलं, अरे तुझी शेवटची इच्छा काय आहे सांग. त्या फाशीच्या ज्याला फाशीची शिक्षा झाली त्याला शेवटची इच्छा विचारतात, सांग तुझी इच्छा काय आहे. कोणी मागते मला गुलाबजामुन खायचे, बालुशाही खायला खायची, मला चांगलं जेवण करायचंय. एक म्हणला मला तोटा चुना द्या हो म्हणला. अरे मरालास की आता. एक म्हणला मला चिली मोडायची आहे. हे बघा, एका तऱ्हेच माणूस नाहीच बघा. पण त्यानं म्हणलं मला शेवटची इच्छा माझ्या आईला भेटायची. काय करायचंय? आईला भेटायचं. चांगलं आहे म्हणले पोरग, आईला भेटायचंय म्हणाले.
आईचं दर्शन घेईल, आईच्या पाया पडल, तिला शेवटचा नमस्कार करील असं वाटलं त्या लोकांना. आईजवळ आला महाराज, आईजवळ नेण्यात आलं. हा बघ तुझ्या आईला आता घे दर्शन. कशाचं दर्शन? तू माझी शत्रू आहेस आई, शत्रू आहेस, तू माझी माय नाहीस. का रे लेकरा असं का म्हणतोस? रडायला लागली आई टळ टळ. का म्हणतोस असं बाळा? आई, ज्या वेळेला मी लहान असताना सुई जेव्हा चोरून आणली त्याच वेळेला जर माझ्या कानफडीत आणली असती तर आज हा मोठा गुन्हा होत नव्हता आणि मला फाशीची शिक्षा झाली नसती. आई, तू माझ्या गुन्हेगार आहेस, तू मला फाशीवर लटकवलंस असं म्हणायला लागलं. धड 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 आई रडायला लागली. खरा आहे बाळा, खरा आहे बाळा, मी जर तुला तेव्हा मारलं नसतं, मारलं असतं आणि खाड दिशी रागावले असते तर हे एवढं होत नव्हतं. आता काय उपयोग, आता काय उपयोग, गेली वेळ. आणि म्हणून तुमच्या हात जोडून पायावर विनंती करून सांगतो मायबाप, आपल्या मुलावर नातू पंतूवर संस्कार करा गड्यांनो, संस्कार करा. असे संस्कार ध्रुव बाळासारखे पाच वर्षामध्ये भगवंताला अशा प्रकारचं प्राप्त करून घेतलं. शेवटी अनेक वर्ष ध्रुव बाळांना राज्य केलेलं आहे आणि ध्रुव बाळाला ध्रुव बाळाला भगवंतांनी आढळपद दिलंय. आढळपदी बाळ बैसविला ध्रुव क्षीराचा सागर उपमन्यू, क्षीराचा सागर उपमन्यू. अशा प्रकारची भक्ती ध्रुव बाळाची आहे. चतुर्थ स्कंधाला याच ठिकाणी आपण विराम देऊन आजची कथा याच ठिकाणी थांबूयात. आज सुंदर अशा प्रकारचे भाविक आलेले आहेत, मोठा आनंद आहे. आजच्या कथेला याच ठिकाणी विराम. महाराज ज्ञानेश्वर माऊली, महाराज ज्ञानेश्वर माऊली.
ऐकू द्या, ऐकू आता. जय जय ज्ञानेश्वर.